वडाच्या नावानं चांग भलं, निसर्ग वाचू दे, पर्यावरण रक्षण होऊ दे. वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा. निसर्गात वडाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूर्ण वाढलेल्या झाडावरती निसर्गाची पूर्ण परिसंस्था जगत असते. वडाचं झाड हे लाखो जीवांचं माहेरघर असते. म्हणूनच हे झाड पूजनीय, धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे. विकासाच्या नावाखाली मोठमोठ्या झाडांच्या कत्तली झाल्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की काही ठिकाणी वडाची झाडे पूजण्यासाठी सुद्धा मिळत नाहीत, शोधावी लागतात किंवा मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये वड झाडांच्या फांद्या तोडून त्याची पूजा केली जाते. वटपौर्णिमा निमित्ताने rotary club Latur Shreyas, Lions club Latur, शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन व ग्रीन लातूर वृक्ष टीमच्या पारंपरिक वेशभूषेत आलेल्या महिला सदस्यांनी 50 वडांची झाडे, मोठी झाडे, 20 शमीची झाडे, 15 जास्वंदीची झाडे लावली. वडाच्या झाडाभोवती आकर्षक फुलांची रांगोळी काढून व्यवस्थित सजविलेले पूजेचे ताट आणून संग्रहित पूजा करून अत्यंत उत्साहाने शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतनच्या प्रसन्न प्रदूषणविरहित जागेवर वटसावित्री पौर्णिमा उत्साहात साजरी केली. त्यावेळी ग्रीन लातूर वृक्ष टीमच्या वतीने सर्व महिला सदस्यांना सुगंधी मोगरा फुलांचे गजरे देण्यात आले. ग्रीन लातूर वृक्ष टीमच्या माध्यमातून मागील 5 वर्षात जिल्ह्यात ठिकठिकाणी शेकडो वडाची झाडे लावलेली आहेत व त्याचे नियमितपणे संगोपन सुरू आहे. यापूर्वी लावलेल्या वटवृक्षांचे पूजन महिला करत आहेत, ही बाब समाधान देणारी आहे, असे मत ॲडव्होकेट वैशाली यादव यांनी व्यक्त केले. वटपौर्णिमेनिमित्त वडांच्या झाडाचा वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न करण्याकरिता ग्रीन लातूर वृक्ष टीम सदस्यांनी परिश्रम घेतले. यासोबतच मागील 2 दिवसात वटपौर्णिमा निमित्ताने ग्रीन लातूर वृक्ष टीमच्या वतीने 360 वडांच्या रोपांचे मोफत वितरण करण्यात आले.